महाराष्ट्रातील खूप मोठा वर्ग बाहेर पडतो, म्हणजे लोकसंख्येनं जास्त असलेला किंवा खूप मोठा बॅकवर्ड पण, जसं की मराठा समाजातील बराच गरीब वर्ग आहे, लोकसंख्येनं खूप जास्त आहे, पण हा मराठा समाज ईडब्ल्यूएस फॉर्म भरू शकत नाही, ही रियालिटी आहे. मग ईडब्ल्यूएस reservation महाराष्ट्रात हे आता रियालिटी बघितलं तर सर्वात जास्त विद्यार्थी होते मराठाच जी ईडब्ल्यूएस फॉर्म भरत होते आणि खूप मोठा वर्ग ईडब्ल्यूएस मधून बाहेर पडला, त्यामुळे आपोआपच ईडब्ल्यूएस मधली जे वर्ग आहेत reservation चे क्वालिफाईड घेणारे त्यांची संख्या खूप नगण्य राहिली.
बरोबर आहे. करेक्ट.
परिणाम म्हणून आता कॉम्पिटिशन मध्ये मेरिट कमी लागतंय, त्यामुळे विशिष्ट वर्गाला बेनिफिट मिळतंय असं दिसतंय आणि हीच गोष्ट कमी अधिक प्रमाणात ऑल india लेवलवरती होताना पण दिसते.
बरोबर. आणि ईडब्ल्यूएस जो क्रायटेरिया ठेवला इकॉनॉमिक, तो समजा बीपीएल साठी का नाही लावत मग आपण? मग समजा इकॉनॉमिकली विकर असेल तर त्याचा क्रायटेरिया आणि बीपीएलचा क्रायटेरिया खरं तर समान असला पाहिजे.
हम्म
पण सरकारने ओबीसीचाच क्रायटेरिया जो उत्पन्नाचा ईडब्ल्यूएस लावून टाकलाय.
येस,
मग तो त्यांनी निकष आणला कुठनं हे त्यांनी कधीच क्लिअर केलेलं नाही की बाबा हा निकष कुठनं आणला की तुम्ही ते उत्पन्नाची मर्यादा कशी काय ठरवली तर.
नाही. बरोबर.